हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सतरा एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे रामनवमी. रामनवमी ही चैत्र मासातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरी केली जाते आणि म्हणूनच हा दिवस श्रीरामनवमी असा आपण साजरा करत असतो. श्रीरामांचा जन्म हा दुपारी झाला होता आणि म्हणूनच दुपारी श्रीरामांची पूजाही केली जाते. त्याचप्रमाणे या तिथीला आदिशक्ती देवी दुर्गेची सुद्धा पूजाही केली जाते. मान्यतेनुसार प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होत असते आणि त्याचप्रमाणे या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी उद्या रामनवमीला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दोष, संकट, अडचणी, वाईट कर्म, पापांचा नाश होईल आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या बुधवार हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या तिथीला अनेक प्रकारचे योग सुद्धा जुळून आलेले आहेत आणि म्हणूनच या दिवसाचं महत्त्व अधिक पटीने वाढलेलं आहे. तर उद्या चैत्र नवरात्रीमधला नववा दिवस आहे आणि रामनवमी सुद्धा आहे आणि म्हणूनच आपण या दिवशी रामनवमी ही साजरी करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण अनेक प्रकारच्या सेवा सुद्धा करत असतो आणि या दिवशी आपल्याला उपाय सुद्धा करायचे असतात. जेव्हा आपण या उपाय आणि सेवा करत असतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर यासाठी तुम्हाला उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारे जे काही दोष असतील किंवा नकारात्मकता असेल, काही अडचणी असतील किंवा आपल्याकडनं काही कळत न कळत वाईट कर्म पाप घडलेली असतील तर त्यातनं आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी आणि त्यासोबतच आपली गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी आपण जे काही तुम्ही छोटे मोठे उपाय करणार आहात तर ते उपाय केल्याने त्याचं फळ सुद्धा आपल्याला निश्चितच प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आपलं जेव्हा शरीर आणि मन शुद्ध असतं तेव्हा आपण जे काही उपाय किंवा सेवा करत असतो तर त्या उपायांचं आणि सेवेचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर उद्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे सकाळी लवकर उठून तुम्हाला आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे.
पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून तुम्ही थंड पाण्याने स्नान करा, पण जर तुम्हाला थंड पाण्याने स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीपत्र. उद्याच्या दिवशी तुळशीपत्राला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचं आहे. त्यासोबतच उद्या आपण प्रभू श्रीरामांना नैवेद्य सुद्धा दाखवणार आहोत आणि त्या नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र हे न चुकता आवर्जून ठेवायचं आहे, कारण या दिवशी तुळशीपत्रांना विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला एक तुळशीचं पान हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला लाल चंदन किंवा पिवळ्या रंगाचं चंदन तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा चिमूटभर टाकायचं आहे. त्याचप्रमाणे गंगाजल किंवा गोमूत्र जे काही तुमच्याकडे असेल तर त्या दोघांपैकी एक वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्कीच टाकायची आहे. गोमूत्र असेल तर अतिशय उत्तम, कारण या दिवशी गोमूत्राला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि जेव्हा तुम्ही गोमूत्र टाकून स्नान करता तेव्हा तुमच्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी किंवा दोष जे आहेत तर ते सर्व निघून जात असतात आणि तुळशीचं पान टाकल्यामुळे प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, वाईट कर्म, पापांचा सुद्धा नाश होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या तीन वस्तू टाकायच्या आहेत आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला कंटिन्युअसली तुमच्या मनामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम त्यानंतर स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्ण किंवा प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवरती किंवा फोटो असेल तर त्यावरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर तुमच्याकडे पिवळं वस्त्र असेल तर पिवळं वस्त्र सुद्धा तुम्हाला परिधान करायचं आहे. प्रभू श्रीरामांना पिवळं वस्त्र, पिवळं फूल, पिवळ्या कलरचा नैवेद्य हे सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुम्हाला आवर्जून एक तुळशीपत्र सुद्धा ठेवायचं आहे. असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने किंवा ज्या काही सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी करणार आहात तर याचं तुम्हाला नक्कीच फळ हे प्राप्त होत असतं. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला रामरक्षा स्तोत्र सुद्धा वाचायचं आहे. याला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि त्यामुळे उद्या जास्तीत जास्त वेळेला तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. त्यासोबतच उद्या तुम्हाला श्रीरामांची आरती सुद्धा करायची आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संपत्ती वाढीसाठी आपल्याला प्रार्थना सुद्धा करायची आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो असेल किंवा जानकी लक्ष्मीचा फोटो असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि उद्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य सुद्धा द्यायचं आहे, म्हणजे जल सुद्धा अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या पूजेला सुरुवात ही करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करून झाल्यानंतर पूजा, उपाय, सेवा तुम्हाला करायची आहे. त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के याचं फळ हे प्राप्त होईल आणि हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, दोष, नकारात्मकता ही सुद्धा निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यातील दरिद्री, गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.